गेल्या 2 महिन्यापासून जामनेर शहरातील मुख्य रस्त्यावर दुभाजकाच्या दोन्ही बाजूला हातगाड्यावाल्यांचे अतिक्रमण वाढले होते. यात फळ विक्रेते, भाजी विक्रेते होते. या अतिक्रमणामुळे पायी चालणाऱ्यांना देखील त्रास होत होता. याबाबतची बातमी आम्ही Kang Parisarच्या यूट्यूब चॅनलवर टाकताच नगरपालिकेने तातडीने दखल घेतली आणि हा रस्ता रहदारीसाठी मोकळा केला. त्याबद्दल प्रथमतः नगरपालिका प्रशासनाचे आभार मानायला पाहिजे. खरे पाहिले तर नगरपालिकेकडून प्रयत्न केले जातात, मात्र हातगाडीधारक त्यांना पुरेसे सहकार्य करत नाही असा अनुभव वेळोवेळी येतो. तसे पाहिले तर हातगाडीधारकांसाठी नगरपालिका प्रशासनाने कन्याशाळेच्या जुन्या इमारतीत तळमजल्यावर नवीन कॉम्प्लेक्सच्या खालच्या बाजूला सुविधाजनक अशी जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या ठिकाणी जर सर्वच भाजी विक्रेते, फळ विक्रेते थांबले तर ग्राहकांना बाहेर कुठेही खरेदी करण्याची गरज पडणार नाही. यासाठी हातगाडीधारकांनी देखील सहकार्य करणे अपेक्षित आहे. केवळ एका बाजूला दोष देऊन चालणार नाही. तरी देखील नगरपालिकेने Kang Parisarच्या बातमीची दखल घेऊन जी तातडीने कार्यवाही केली, यासाठी पथकांची नियुक्ती केली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. नागरिक देखील या त्यांच्या कार्यामुळे समाधानी आहेत. भविष्यात देखील असे अतिक्रमण पुन्हा होऊ नये याची दखल अतिक्रमणधारकांनी घ्यावी, त्याचप्रमाणे पालिका प्रशासनाने सुद्धा घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा करायला हरकत नाही. जामनेर शहर व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे, बाजारपेठ आहे. अतिक्रमण मुक्त झाले तर ग्राहकांना आणि नागरिकांना देखील त्याचा फायदा होईल. व्यापाऱ्यांना देखील आपल्या दुकानासमोर ग्राहकांना येण्यासाठी मोकळी जागा उभी राहील. जामनेरचा होणारा विकास पाहता स्वच्छ सुंदर जामनेर शहर हे ब्रीदवाक्य नगरपालिकेने साकारले आहे. त्या दृष्टीने कार्यवाही देखील सुरू आहे. नजीकच्या काळात पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी प्रशासनाने खबरदारी घेतलीच आहे, पुन्हा घ्यावीच लागणार याबद्दल शंकाच नाही. त्याचबरोबर मुख्य रस्त्यावर काही वाहनधारक, काही रिक्षाचालक बेशिस्तीने चौकात थांबतात, त्याचा इतरांना त्रास होतो, याची दखल पोलीस प्रशासनाने घेणे गरजेचे आहे. सकाळच्या वेळेला तलाठी कार्यालयासमोर असो, नगरपालिका कार्यालयासमोर असो, रिक्षा आणि काही नागरिकांचा घोळका उभा असतो, त्याचा येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होतो, याची दखल पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे.